नमस्कार, Agroshivarमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज अतिशय महत्त्वाचा विषय आपण घेऊन आलेलो आहोत, ते म्हणजे माझ्या कांद्याला, विशेषतः रब्बीच्या उन्हाळी कांद्याला चांगला बाजारभाव कसा मिळवायचा. आणि हा बाजारभाव मिळवायचा असेल तर तुम्हाला जसं मी लिहिलं आहे की या लोकांपासून सावध व्हायला पाहिजे. तर हे लोक कुठले आहेत, हा बाजारभाव कसा मिळवायचा किंवा याच्यामध्ये काय काय सावधगिरी बाळगायची आहे याचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी पुन्हा एकदा रिक्वेस्ट आहे की ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जेवढं सबस्क्राईब कराल आणि बेल आयकॉनला क्लिक कराल तेवढं तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ ते वेळेत तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या प्रतिक्रियांचं आणि सल्ल्याचं नेहमी स्वागत करत असतो, त्याला मी उत्तरही देत असतो. तर आजचा हा विषय आहे तो बाजारभाव जर मिळवायचा असेल तर तुम्ही काय काळजी घ्यायची. तर हे साधारण 5 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे मित्रांनो. 5 वर्षांपूर्वी नाशिकच्या चांदवड, देवळा, कळवण, सटाणा, सिन्नर या परिसरामध्ये हा खेळ सुरू झाला आणि काही प्रमाणात पुणे, चाकण किंवा सोलापूर परिसरात आहे. तर काय होतं की तुमच्याकडे तुमच्या जवळचे नातलग असतो, भावकीतला माणूस असतो, जवळचा मित्र असतो, गावातला सरपंच किंवा त्याच्या ओळखीचा कोणीतरी असतो, एक वजनदार माणूस असतो, तो तुमच्याकडे येतो आणि सांगतो की भाऊ तुला पैसे कमवायचे आहेत का. आता भाऊवर असतं कर्ज, 2 लाखाचं सोसायटीचं कर्ज असतं, बँकेचं कर्ज वेगळं असतं, ते फेडायचं कसं, कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आपण असतो. आणि मग त्याला असं वाटतं की अरे 4-5 हजार रुपये मला जर मिळत असतील, कारण सीझनही खराब गेलेला असतो, शेतामध्ये पीक नसतं, मग अशा वेळेस तो म्हणतो ठीक आहे बाबा, काय काय आहे. तो म्हणतो काय नाही, गव्हर्नमेंटचंच हे आहे, तुला काही वेगळं करायचं नाही आहे, तू काय कर, तुझं आधार कार्ड मला दे, तुझ्या नावावर काय एक सिम कार्ड किंवा तुझं चेकबुक बँकेचं मला दे, मी बाकीचं बघून घेतो. इथंच शेतकरी फसतात. मग आधार कार्ड दिलं, आधार कार्ड नंबर दिला जातो त्याच्याकडनं, मग नाफेडला आणि NCCFच्या ज्या कांदा खरेदीमध्ये या शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन केलं जातं आणि मग त्यांच्याकडनं त्यांच्या बँकेचं चेकबुक ताब्यात घेतलं जातं आणि मोबाईल जो नंबर आहे तो मात्र संबंधित कंपनीचा, म्हणजे संबंधित घोटाळेबाज, कांदा घोटाळेबाज कंपनीचा टाकला जातो, किंवा जे कोणी असतील त्याच्यामध्ये दलाल असतील, आणखी कोणी असतील, घोटाळ्यांमध्ये पण असतात, तर तो टाकला जातो. आणि जेव्हा नाफेडची खरेदी होते तेव्हा प्रत्यक्ष या शेतकऱ्याच्या शेतामध्ये कांदा नसतोच, कारण कोरडवाहू शेतकरी आहे बऱ्याच याच्यामध्ये, किंवा याचं क्षेत्रफळ 1 एकर आहे पण प्रत्यक्ष दाखवलं जातं 10 एकर, 5 एकर, 200 एकर.
200 एकरवर कधी कांदा लागलाय नाशिकमध्ये किंवा असं झालंय कधी? पण झालंय. यावेळेस नाफेडच्या लिस्टमध्ये हे सगळे घोटाळे बाहेर आले आणि असं केल्यानंतर जेव्हा नाफेडकडनं पैसे येतात तेव्हा या शेतकऱ्याचा जे चेकबुक आहे ते टाकलं जातं, तो चेक टाकला जातो आणि ते पैसे काढले जातात आणि पैसे काढून याच्या हातावर 2000 5000 असे काहीतरी टेकवले जातात. तर कृपा करून असं कोणालाही चेकबुक देऊ नका, कुणाला आपल्या अकाउंटची डिटेल देऊ नका. गव्हर्नमेंटचं असेल तर तुम्ही त्या त्या कार्यालयात जाऊन ती माहिती द्या. याचं कारण असं आहे की नाफेड आणि NCCFनं आता कारवाया सुरू केलेल्या आहेत. 5 वर्षांचा हा घोटाळा जेव्हा माध्यमांनी काढला, आम्ही पण काढला, आम्हाला तर धमक्या पण आल्या अशा घोटाळ्याबाजांच्या, पण त्याला काही आम्ही बदलो नाही. आणि गेले वर्षभर हा सगळा प्रकार तुमच्यासाठी एक कृषी पत्रकार म्हणून आम्ही ते सुरू केलं होतं आणि त्यामध्ये आम्हाला ज्या पद्धतीने पुरावे मिळाले, सातबारा मिळाले, त्यातनं काही नावं उघड झाली आणि नाफेड आणि NCCFच्या या घोटाळ्यामध्ये हा किती हजार कोटींचा आहे, तर हा 2 ते 2.5 हजार कोटींचा असल्याचा दावा शेतकऱ्यांचे नेते आणि शेतकऱ्यांचे प्रतिनिधी करतायत. मध्यंतरी आमचे कांदा शेतकरी संघटनेचे मित्र आहेत, भारत दिगोळे आहेत, निवृत्ती नेहारकर आहेत, ही सगळी मंडळी शेतकऱ्यांना आवाहन करत होती की बाबांनो, तुम्ही तुमच्या कडचे जे सातबारा आहेत किंवा तुमच्याकडचा बँक पासबुक आहेत, तुमचे जे डिटेल आहेत किंवा चेकबुक आहे, हे कुणालाही देऊ नका. याचं कारण आता जस्ट आत्ताची जी माहिती आहे, 26 तारखेला एक आदेश निघाला आहे, NCCFनं काढलाय, केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयाच्या आदेशावरनं. तो असा आहे की 15 भ्रष्ट फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना बॅन केलेलं आहे कांदा खरेदीतनं. केवळ कंपन्यांना बॅन केलंय का? नाही, तर कंपन्यांच्या संचालकांना सुद्धाही बॅन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या संचालकांना आणि या कंपन्यांना किंवा या फेडरेशनला कुठल्याही प्रकारची कांदा खरेदी करता येणार नाही. आता पुढचं असं आहे की काही जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत नाशिकमध्ये आणि या सगळ्या याच्यामध्ये जर शेतकरी त्यामध्ये असतील तर तुम्हाला माहिती नाही तुम्ही कशाला कांदा सातबारा दिला आहे, तुम्ही कशाला चेकबुक दिला आहे, तुम्ही कशाला पासबुक दिला आहे, हे तुम्हाला माहीत नाही. पण तुमच्या जवळचा माणूस तुमचा घात करू शकतो. कारण येणाऱ्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांचे किंवा ज्या याच्याशी गुंतलेले जे लोक आहेत त्यांच्यावरही कारवाई करण्याची शक्यता बोलली जात आहे. होईलच असं नाही, पण या घोटाळ्यामध्ये अशा संदर्भात जर तुम्ही चेकबुक, पासबुक कुणावरही विश्वास ठेवून देणार असाल, तुमचा OTP देणार असाल तर कृपा करून देऊ नका. ही कळकळीचं आव्हान आणि ही सावधगिरीचा इशारा देण्यासाठी मी तुम्हाला आज हा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय.
तर असं आहे की या घोटाळ्याची पद्धत काय आहे की मग याच्यातनं नुकसान कसं होतं शेतकऱ्यांचं? रब्बीचा कांदा जेव्हा बाजारात येतो तेव्हा नाफेड खरेदीला उतरते, कारण बाजारभाव कमी असतात. साधारण मागच्या वर्षी एप्रिलमध्ये नाफेड खरेदीला उतरले आणि 2200 रुपयांनी बाजारभाव दिला. आता कांद्याचे बाजारभाव तेव्हा जे सुरू होते ते साधारण 2300-2400 होते, पण नाफेडचे कमी होते. पण त्याच्या आधी साधारण मार्च ते एप्रिल हा जो काळ असा असतो की कांद्याचे जे बाजारभाव आहे ते 1000 रुपयापर्यंत खाली येतात. मग ही घोटाळेबाज मंडळी जी आहेत, जे काही भ्रष्ट नाफेड आणि NCCFचे अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये भ्रष्ट फार्मर प्रोड्युसर कंपनी आहेत, भ्रष्ट फेडरेशन आहेत, ही मंडळी या सगळ्या अधिकाऱ्यांना, भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून पहिल्यांदा काय करतं की कांदा खरेदी करतं, ते म्हणजे 1000 रुपयांनी, 700 रुपयांनी, 500 रुपयांनी उन्हाळी कांदा तो स्टोअर करून ठेवतो आणि नंतर तुमच्याकडनं 7/12 उतारा घेऊन तुमच्या नावाने रजिस्टर करून तो तुमच्याकडनं खरेदी केला असं दाखवतो. याचाच अर्थ असा होतो की प्रत्यक्ष ज्यांच्या शेतामध्ये कांदा नाहीये त्यांच्याकडनं खरेदी होत नाही, ज्यांच्या शेतामध्ये कांदा आहे ते खरेदी करायला जातात तेव्हा ते सांगतात की झाला, आमचा कोटा संपलेला आहे. आता या खरेदीमुळे तुम्हाला काय नुकसान होतंय की तुम्हाला बाजारभावापेक्षा नाफेड किंवा NCCFच्या खरेदीला जास्त पैसे मिळणार असतील तर ते तुम्हाला मिळत नाही, कारण तुम्ही त्या खरेदीपासून वंचित राहतात. ते केंद्र कुठे आहे काय काही कल्पना येत नाही. तर सगळ्यात आधी आत्ताचा जो आदेश आहे त्याविषयी बोलूया. तर NCCFनं जो आदेश काढला आहे 26 तारखेला, तो आदेश असा आहे की अनिस जोसेफ चंद्रा हे त्यांचे MD आहेत, त्यांच्या सहीने हा आदेश निघाला आहे. तर किती कंपन्यांवर हे केलं आहे त्या कंपन्यांची मी नावं वाचून दाखवतो. Gautami Godavari farmer producer company limited, Panjrakan farmer producer company limited, माझ्यासमोर कॉम्प्युटरवर आकडेवारी आहे, ही सगळी माहिती आहे. जनाई डेअरी शेतकरी producer company limited, Godavari farms associate producer company limited, Maha FPO federation. आता हे महा FPO federation हे पुण्याचं आहे. तर हे यांचा आणखी एक घोटाळा म्हणजे हा एक निवृत्त सरकारी अधिकारी आहे, त्याचं नाव सांगणार नाही, पण हा कांद्याचे घोटाळे कसे करायचे याचं ट्रेनिंग देतो. याच्याशी जेव्हा बोललं जातं तेव्हा हा सांगतो की नाही नाही, हे जनरल प्रॅक्टिस आहे हो आमची, 60% कांदा विकत घ्यायचा आणि 100% खरेदी अशी दाखवायची, आणि या पद्धतीनं तो FPOना तसं ट्रेनिंग दिलं जातं. या संदर्भात सगळ्या माध्यमांमध्ये आलंय. आता हा माणूस काय करतोय की याच्या अंगलट घोटाळा आल्यामुळे हा माध्यमांवर दबाव आणतोय.
यांना मागच्या 2 दिवसापासून कितीतरी नामांकित संपादकांना धमक्या दिलेल्या आहेत. त्याचे त्यांचे नाव सांगणार नाही की बाबा तू काही कर आणि आम्हाला या सगळ्या घोटाळ्यापासून वाचव. हा आता दिल्लीमध्ये आहे आणि दिल्लीमध्ये जाऊन हा सत्ताधारी पक्षांचे वजनदार नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, पुढारी आहेत, यांचे पाय धरतोय, कारण याचं फेडरेशन अडचणीत आलेलं आहे. ठीक आहे, अशी बरीच मंडळी आहे. नाशिकमध्ये पण काही नाना उद्योग करणारे लोक आहेत, ते पण आपण ते बघूया. आता पुढचं काय आहे, Ganga Madhyameshwar farmers producer company limited, Gurusiddhi farmers producer company limited, the Lokraje Shahu Maharaj multistate agro cooperative society limited, Swapna Shivar agri farm producer company limited, Shri Swamini farmers producer company limited, Kanlad agro farmers producer company limited, Agnivesh agro farmers producer company limited, seven crystal agro farmers producer company limited, Malmat Shetkari Vikas producer company limited, Jai agro farmer producer company limited. यांची एक गंमत माहिती का? आता यांची बरीच मोठी लिस्ट माझ्याकडे आहे, जी गव्हर्नमेंटने काढलेले आदेश आहेत माझ्याकडे, म्हणजे मी काय असं हे केलेलं नाहीये. तर त्यामध्ये यातल्या बऱ्याच कंपन्यांचे ऑफिसेस हे नाशिकमध्ये, मालेगावमध्ये अशा ठिकाणी आहे, शहरीमध्ये आहे. आणि कंपन्या कोणाच्या आहेत? शेतकऱ्यांच्या. एक दुसरं, यामध्ये बरेच संचालक जे आहेत ते कुटुंबातलेच आहेत. म्हणजे मी काहीतरी हे करायचं, माझ्या भावाला, बहिणीला, काय चुलत्याला, काकाला वगैरे असं सगळ्यांना घ्यायचं, भावकीतल्या लोकांना घ्यायचं आणि कंपनी काढायची, संचालक करायचं. याच्यामध्ये शेतकऱ्यांचा सहभाग असतोच असं नाही. म्हणून काही जे लोक आले तर त्यांच्यावर आक्षेप आहे की ते बनावट पद्धतीनं प्रोड्युसर कंपनी काढतात, माफ करा, बनावट नाही तर बनावट उद्योग करतात प्रोड्युसर कंपनी काढून, आणि प्रत्यक्षामध्ये त्यांचे उद्देश शेतकऱ्यांचं भलं करणं नसतंच. फार्मर प्रोड्युसर ही फार सुंदर कल्पना आहे मित्रांनो. तुम्हाला बाजाराशी जर बाजारावर मात करायची असेल, बाजाराची जे काही गोष्टी आता सुरू आहेत, बाजारभावांचे प्रश्न आहेत, या सगळ्यांचं उत्तर पूर्वी गटशेतीच्या माध्यमातून शेतकरी यायचे आणि अतिशय चांगले चांगले मॉडेल आहेत. पुण्याला एक फार मोठी महा FPC नावाची कंपनी आहे, नाशिकची सह्याद्री कंपनी आहे. यांनी एक अतिशय आदर्श उदाहरण निर्माण केलेलं आहे आणि या कंपन्यांमुळे शेतकऱ्यांची मान उंचावली आणि शेतकऱ्यांना चार पैसे मिळत आहेत. सह्याद्रीचं आता जगभरात नाव आहे आणि महा FPC जर तुम्ही म्हटलं तर त्यांचं एक चांगलं नाव आहे. नाशिकमध्ये पण खूप चांगल्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहे. काही आमचे मित्र पण आहेत की जे अतिशय प्रामाणिकपणे कांद्याची खरेदी करतात आणि अगदी प्रसंगी नुकसान सोसून त्या पद्धतीनं ते सरकारला देतात. पण याच्यामध्ये जे काही हे 2-5% हे घुसणारे लोक आहेत, त्यामध्ये असं सांगतात की यामध्ये UP बिहारचे पण काही नेते आहेत, त्यांचं नाव वगैरे आता सांगायचं कारण नाही, किंवा उत्तरेकडचे आहेत, तर ते नाशिकमध्ये किंवा पुण्यामध्ये, सोलापूरमधल्या लोकांच्या नावाने कंपन्या काढतात. म्हणजे घोटाळा झाला तर अडकणार आमचा नाशिकचा माणूस. त्यामुळे अशा तुम्ही जर घोटाळे करत असाल, यावर्षी घोटाळेबाजांना त्यांचे घरदार विकायची वेळ आलेली आहे, कारण हा सगळा घोटाळा. NCCF मध्ये असं सांगितलं जातं की 7,000 कोटी कांदा दिलाच नाही एका कंपनीने. एका कंपनीने 7,000 टन, माफ करा, 7,000 टन कांदा दिला नाही, एका कंपनीनं 1,500 टन कांदा दिला नाही आणि कागदोपत्रीच दिला. तर गोवा फेडरेशनला कागदोपत्री कांदा दिला नाफेड च्या माध्यमातून, आणि म्हणून एका कंपनीवर आता गुन्हा झालाय. ती नाशिकचीच फार्मर प्रोड्युसर कंपनी असल्याचं सांगतायत किंवा काही जण म्हणतात ही पुण्याची आहे. त्याची माहिती लवकरच आपल्यापर्यंत येईल. पण आपल्याला या सगळ्यांशी घोटाळा आणि यापेक्षा आपलं जे महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे आपले सातबारा, आपले कागदपत्र, आपलं OTP, आपलं चेकबुक, आपल्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, ही माहिती कोणालाही शेअर करू नका. हे ज्या वेळेस होईल त्यावेळेस नवीन कांदा जेव्हा बाजारातील आणि नाफेडची NCCFची खरेदी जेव्हा चालेल तेव्हा तुमच्या कांदा खऱ्या अर्थाने खरेदी केला जाईल. आणि तसं झालं तर खऱ्या अर्थाने जे आहेत बाहेरचा बाजारही वाढेल आणि तुम्हालाही चांगला बाजारभाव मिळेल. तर आज पुरतं एवढंच. याच्या संदर्भात पुन्हा एकदा मी नवीन भाग करेन. तोपर्यंत नमस्कार.